जय Kadsiddha. आपण पाहतो आपल्या भरतभूमीमध्ये जेव्हा हे आक्रांत आले, परकीय आक्रांत आले, तर त्यांनी कशा पद्धतीने आपल्यावर अन्याय आणि अत्याचार करायला सुरुवात केली. खास म्हणजे विशेष स्वरूपात मला एक सांगायचं आहे की जेव्हा लॉर्ड मेकॅले आला आणि त्याने संपूर्ण भारत भ्रमण केलं आणि त्यांनी जेव्हा पाहिलं की आपली गुरुकुल परंपरा पाहिली ज्या पद्धतीने आणि आपली संस्कृती, त्यांनी संस्कृतीचा अभ्यास केला, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की जर भारतावर जर आपल्याला राज्य करायचं असेल तर आपल्याला ह्यांची गुरुकुल परंपरा तोडायला पाहिजे. कळलं की नाही? आणि विशेषतः संस्कृत भाषा जी आहे त्याच्यावर पण बॅन, म्हणजे त्याच्या संदर्भात सुद्धा त्याच्यावर पण विरोध करायला पाहिजे, त्याचाही विरोध करायला पाहिजे. आणि नाहीतर बघा आता आपल्या प्रत्येक गावामध्ये मंदिर आहे, म्हणजे श्रद्धा कशी जोपासली जाते. ठीक आहे, आता प्रयागराजला जाऊन सगळे तुम्ही स्नान करून येता, अमृत स्नान म्हटलं जातं, ठीक आहे, खूप जण बरं, खूपच आनंद आहे. पण आपल्या प्रत्येक गावामध्ये मंदिर आहे आणि मंदिर आहे आणि त्याबरोबर प्रत्येक गावामध्ये ब्राह्मण आहे. ब्राह्मण ब्राह्मण म्हणजे वेद म्हणजे, आणि हे ब्राह्मण जे मुलं जी तयार झालेली असतात ना, ही गुरुकुलामध्ये तयार होऊन आलेली ब्राह्मण ब्राह्मण असतात आणि हे अनेक गावामध्ये आहे. आणि हा ब्राह्मण म्हणजे कसं असतो, म्हणजे क कुठल्याही घरामध्ये कुठली समस्या निर्माण झाली कोणापुढे तर त्या ब्राह्मणाकडे येऊन त्या समस्येचे जे काय परिमार्जन करायचं, त्याच्यावर काय उपाय करायचं असेल तर ते करू शकत होते. त्यांच्याकडून ब्राह्मणाकडून मार्गदर्शन घेत होते, आज सुद्धा घेतायत. कळलं की नाही? म्हणजे मला काय म्हणायचं, आणि हे मंदिर जे आहे हे मूलभूत श्रद्धास्थान आहे. प्रत्येकाचे कुल कुलस्वामी असतं, कुलदैवत असतं, कुलपरंपरा असते. बघा ना, आता आपण तुळजाभवानीला जातो, हम्म नंतर जेजुरीच्या खंडोरायाला जातो, मुलाचं लग्न झालं की सु सुनेला आणि मुलाला घेऊन जातो, घरात मूल जन्माला आलं की त्याला घेऊन जातो. ह्या काही आपल्या मूलभूत श्रद्धा आहेत, मूलभूत परंपरा आहेत आणि ह्याच्या आधारावरच आज आपण जे म्हणजे वैदिक परंपरा जी सर्वश्रेष्ठ मानली जाते, ह्याला विशेष कारण काय? आपली ही मूलभूत परंपरा, कुलस्वामी कुलदैवत. आपण घरातून जाताना बघा, आपल्या घरामध्ये मंदिर असतंच, आपण देवाला नमस्कार करतो, बाप्पा येतो जरा येतो, जाऊन येतो कामानिमित्त. म्हणजे आपण आपल्या कुलदैवताला कुलस्वामीला सांगूनच आपल्या कार्यासाठी बाहेर पडतो. आता ही मूलभूत श्रद्धा जी आहे ना, हीच अधिक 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 उत्क्रांत होत जाते आणि या श्रद्धा भक्तीच्या एक वेगळं सामर्थ्य निर्माण होतं आपल्यामध्ये. बघा, आपल्या दारात तुळशी वृंदावन असतं, तिथे सुद्धा आपण रांगोळी काढतो, उदबत्ती लावतो, निरांजन लावतो आणि ह्यामुळे कसं होतं, आपल्या घराचं पावित्र्य वाढतं, पावित्र्य वाढतं. म्हणजे ह्या सगळ्या परंपरा ज्या आपण जोपासलेल्या आहेत, सांभाळलेल्या आहेत, ते अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामुळे कसं होतं, कुठल्याही प्रसंगी आपण डगमगून जात नाही. म्हणजे आपल्याला आपला सांभाळणारा आपला भगवंत आहे.
आणि भगवंताचं आश्वासनच आहे, न मे भक्ता प्रणश्यती, जो माझा भक्त झाला त्याचा सगळ्या प्रकारे मी सांभाळ करेन, असं भगवंताचं आश्वासन आहे. आणि ते आश्वासन असल्यामुळे बघा आपण कुठल्याही स्थितीत डगमगत नाहीत, मनाने विचलित होत नाहीत, आपण धैर्याने त्याला सामर्थ्य देतो. म्हणून आपले दोन गोष्टी आहेत बघा, ते आपण सांभाळायलाच पाहिजे. काय? धैर्य आणि आपले मूलभूत संस्कार, ह्या दोन गोष्टी कधीही विसरायच्या नाही. धैर्य से जीव, धैर्य से जीव. आणि आपले मूलभूत संस्कार आहेत ते टिकवायलाच पाहिजेत. आणि दोन गोष्टी आहेत ना, त्या मारून मरायचं. कुठलं? आलस्य, अज्ञान आणि आलस्य. आळस ठेवायचाच नाही, भ्रम ठेवायचाच नाही. आणि अज्ञान दूर करण्यासाठी आपली वेद उपनिषद जे आहेत, गीताशास्त्र म्हणा, आपल्या सद्गुरू Kadsiddheshwar महाराजांनी जे बोध केलेला आहे त्याप्रमाणे आपण कार्य करायचं. कळलं की नाही? आणि ह्याने कसं होतं, ह्याने आपल्या लक्षात येतं प्रत्येक गावातलं काय मंदिर काय दाखवतं आपल्याला. म्हणजे आपली ही श्रद्धा जी आहे मूलभूत श्रद्धा आहे, लक्षात घ्या. आज कुंभमेळा चालू आहे, पण बघा बरेच जण जाऊन आता बघा पंढरपूरला जाऊन इंद्रायणीमध्ये स्नान करतायत, गोदावरीमध्ये स्नान करतायत, हरिद्वारला स्नान करतायत. म्हणजे जिथे जिथे आपलं पवित्र स्थळ आहेत तिथे हा कुंभ ठीक आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की कुंभ राशीला जेव्हा गुरु येतो, कुंभ राशीला शनी येतो, ठीक आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. सिंहस्थ म्हणतात, सिंह राशीमध्ये गुरु आल्यानंतर, कळलं की नाही? म्हणजे हा जो सगळा जो भाग आहे आणि आपली श्रद्धा भक्ती दररोज असतो हो. आपलं अमृत स्नान हे दररोजचं अमृ अमृत स्नान आहे, कळलं की नाही? ठीक आहे, कुंभमेळ्यामध्ये येतो तो भाग वेगळा, पण जर आपली श्रद्धा भक्ती असेल तर प्रत्येक दिवस आपलं अमृत स्नानच असतं. आणि म्हणून ते एक गोष्ट सांगितली जा ना आपल्या ह्याची, मन चंगा तो काठवत में गंगा, आहे ना ती गोष्ट आहे ना. एक आपले एक संन्या एक आपले साधू होते, कळलं ना? आणि ते त्यांचा धंदा कसला होता, चमार, म्हणजे हे का हे हे तयार करणं, चपला तयार करणं, बूट चपला रिपेअर करणं, कळलं ना? आणि जेव्हा एका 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 ताईची काहीतरी नदीमध्ये सोन्याची बांगडी जाते आणि मग ती ताई येते त्या साधूंकडे आणि साधूंना सांगते की स्वामी असं असं झालंय. म्हणजे कुठे गेली? म्हणे गंगेमध्ये. ठीक आहे, स्वामी त्यांच्याकडे जे पाण्याचं पात्र असतं त्यात हात घालतात आणि ती तिला त्याला अंगठी हे काढून देतात बांगडी. अरे बापरे बापरे, म्हणजे ती बांगडी गेली तिची गंगे गंगेमध्ये, नदीमध्ये, पण ह्यानी हिच्या ह्यातून कावडीतून काढून दिली. आणि काय म्हणाले, अरे मन चंगा तो का काठवत मे गंगा, गंगा कुठे आहे? याच्यासाठी अंतःकरण शुद्ध ठेवा, शुद्ध अंतःकरण ठेवा, कळलं ना? आणि शुद्ध अंतःकरण कधी होतं? जेव्हा आपण श्रद्धा भक्तीने भगवंताला, आपल्या सद्गुरूला आपल्या अंतःकरणामध्ये ठेवतो. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.